श्रावण महिन्याची जशी सुरुवात झाली तशी रत्नागिरीतील विविध मंदिरांमध्ये नामसप्ताहाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी तालुक्यातील कोतवडे येथील श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये हरिनाम सप्ताहाचा उत्साहात प्रारंभ झालाय. हे मंदिर पब्लिक देवस्थान ट्रस्ट कोतवडे या संस्थेच्या अखत्यारीत येतं. विशेष म्हणजे कोतवडे गावातील बारा वाड्यांमधील भाविक मोठ्या उत्साहात, अखंडपणे आणि धार्मिक परंपरा जपत हा हरिनाम सप्ताह साजरा करत असतात आणि त्यामध्ये सहभागी होतात. या सप्ताहात दररोज नित्यपूजा, अभिषेक, आरती, भजनं आणि नामगजराचे कार्यक्रम भक्तिमय वातावरणात सुरू झाले आहेत.
मी अरुण देवजी पेडणेकर, पब्लिक देवस्थान कोतवडेचा अध्यक्ष म्हणून मी सध्या काम करतो. हा आमचा जो नामसप्ताह सप्ताह जो आता सुरू आहे तो फार अनादिकालापासून, शंभर वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालू झाली असावी, म्हणजे आम्हालाही माहिती नाही, तेव्हापासून हा नामसप्ताह चालू आहे. आणि आता अलीकडे कित्येक वर्ष श्रावणाच्या पहिल्या दिवशी, मग तो कोणताही वार असो, नामसप्ताह सुरू होतो. सतत रात्रंदिवस सात दिवस भजनाचा कार्यक्रम असतो. सगळे गावातले लोक अतिशय श्रद्धेनं आणि फार दिमाखात आणि चांगल्या पद्धतीचा हा उत्सव साजरा करतात. या सप्ताहाच्या काळामध्ये गावामध्ये मांसाहार वगैरे संपूर्ण बंद असतो आणि मद्यपानही पूर्णपणे बंद असतं. कोणी तुम्हाला दारू पिणारं वगैरे असं कोणी दिस दिसणार नाही गावात. इतकं सगळे भावनेने अतिशय चांगल्या प्रकारचा हा नामसप्ताह उत्साहात हे सगळे आपल्या गावचे जे मंडळी आहे ते करतात. आणि पहिल्या दिवशी करतात त्याचं कारण असं आहे की इथून बाहेर गेलेली जी माणसं आहेत, म्हणजे मुंबई किंवा परदेशात, ते सुद्धा लोक या सप्त्याची सगळी पाळणूक करतात आणि फार अतिशय आनंदमय अशा वातावरणामध्ये सगळे गावकरी लोक हा नामसप्त्याचा कार्यक्रम साजरा करतात.
नटखट तू रे हरी मुरारी, नटखट तू रे हरी मुरारी, मुरारी मुरारी, गोकुळ तिनी राधा गोरी, गोकुळ तिनी राधा गोरी, गोकुळ तिनी राधा गवळण गोकुळ.